नमस्कार, मी पूनम पाटील. आपण पाहत आहात पारनेर एक्सप्रेस, आवाज पारनेरकरांचा. संपादक अरुण आंधळे पाटील. शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी पारनेर तालुक्यातील भाळवणी येथे शतावरी हॉस्पिटलमध्ये नव महाराष्ट्र या वृत्तवाहिनीचा 5वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. नवमहाराष्ट्रचे संपादक अरुण आंधळे पाटील यांनी या हॉस्पिटलमधील रुग्णांना तसेच त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान करून हा वर्धापन दिन साजरा केला. समाजातील दीनदुबळ्यांच्या हक्कासाठी योग्य आणि रास्त भूमिका घेण्याचे काम पत्रकारितेच्या माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार अरुण आंधळे हे करत आले आहेत. भ्रष्ट कारभार आणि त्याला पाठबळ देणाऱ्या अपप्रवृत्ती संपविण्यासाठीचा पुढाकार आज माध्यमांनी घेण्याची गरज असल्याचे प्रतिपादन अहमदनगर प्रेस क्लबचे अध्यक्ष व दैनिक नगर सह्याद्रीचे संपादक शिवाजी शिर्के यांनी केले. ज्येष्ठ पत्रकार अरुण आंधळे पाटील यांच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या नवमहाराष्ट्र या यूट्यूब वृत्तवाहिनीचा 5वा वर्धापन दिन नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. भाळवणी, पारनेर येथील शतायू हॉस्पिटलच्या सभागृहात झालेल्या वर्धापन दिन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी शिर्के होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राळेगणसिद्धीचे माजी सरपंच सदाशिवण्णा मापारी हे उपस्थित होते. नव महाराष्ट्रचे संपादक अरुण आंधळे पाटील यांनी गेल्या 5 वर्षातील वाटचाल स्पष्ट करताना यापुढील काळात समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याची भूमिका नव महाराष्ट्रची असेल असे स्पष्ट केले. शतायू हॉस्पिटलचे संचालक राजेंद्र आव्हाड यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. यावेळी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, पारनेरचे नगरसेवक अर्जुन भालेकर, शिवसेना नेते गुलाबराव नवले, टाकळी ढोकेश्वरचे सरपंच बाळासाहेब खिलारी, धोंडीभाऊ शेटे, डॉक्टर सौ. दीपाली आव्हाड, रघुनाथ आंबेडकर, बबनराव डावखर, डॉक्टर अभिजित रोहोकले, प्रदीप दरेकर, पोपट चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी नव महाराष्ट्र आणि अरुण आंधळे पाटील यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रघुनाथ आंबेडकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. तर चला पाहूया मान्यवरांचे मनोगत.
आलेल्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त आलेल्या सर्व नातेवाईक मित्रमंडळींचं मी स्वागत करतो. आंधळे पाटलांचा आणि आमचा तसा संपर्क फक्त एक 2 महिने 3 महिन्यापूर्वी झालेला होता. आंबेडकरांच्या माध्यमातून.
पण प्रचंड इच्छाशक्ती असलेला माणूस, एवढं वय होऊनही सामाजिक कार्यात, पत्रकारितेसारख्या अवघड क्षेत्रामध्ये काम करताना त्यांच्याकडं जे उत्साह आहे तो तरुण माणसाला सुद्धा लाजवेल अशा प्रकारचा आहे. मागील 2 महिन्यापासून ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना आमची वैचारिक देवाणघेवाण झाली. डॉक्टर आव्हाड यांच्या उपचारांनी ते पूर्णपणे बरे झालेले आहेत आता आणि इथून पुढं ते दीनदलितांचे, शोषितांचे आणि समाजामध्ये जो एकदम वंचित घटक आहे त्यांना न्याय देण्याचं काम ते करतील अशी मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. माझे मित्र म्हणून आणि मार्गदर्शक म्हणून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर नियोजनाप्रमाणे आपण सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी शेवटी घेणार आहोत आणि यानंतर मी विनंती करतो की तालुका अध्यक्ष शिवसेना गुलाबरावजी नवले साहेब यांना विनंती करतो की आपण आपले
ते अरुण दादा ते मुंबईपासून चांगल्या प्रकारे समाजसेवा करतात. सेना भवन असताना वाहतूक सेनेचे काम अत्यंत चांगल्या प्रकारे ते करत असताना आम्ही इथं आलो आणि इथं सुद्धा ते नव महाराष्ट्र पत्रकार काढून समाजाला जागृती दिलेली आणि समाजाचा अन्यायावरून त्यांनी चांगल्या प्रकारे अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मी आमच्या अरुण दादांना माझ्या नवले परिवाराच्या वतीने आणि माझ्या नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने धन्यवाद देतो. धन्यवाद, आभारी.
धन्यवाद प्रमुख. या योगेश्वर विभाग पोपटरावजी चौधरी साहेब यांना विनंती करतो आपण थोडंसं या ठिकाणी शुभेच्छा या कार्यक्रमाला द्याव्या, मी आपल्याला विनंती करतो.
आज या ठिकाणी नव महाराष्ट्र 5वा वर्धापन दिनानिमित्त आमचे सर्वांचे मार्गदर्शक, आमचेच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचे मार्गदर्शक, अन्यायाला वाचा फोडणारे असे आपणा सर्वांचे आदर्श, मी आपणा सर्वांच्या वतीनं त्या आदर्श व्यक्तिमत्वास त्यांच्या कार्याबद्दल शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळात अन्यायाविरुद्ध त्यांनी असाच आवाज उठवून समाजाला न्याय देण्याची अपेक्षा मी आपणा सर्वांच्या वतीने करतो आणि पुन्हा एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
श्री धोंडीभाऊ शेटे सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु ते प्रेक्षकांमध्ये बसल्यामुळं त्यांना आमच्या आम्ही विसरलो, आम्हाला ते माफ करतील अशी अपेक्षा आहे. सर इकडे या ना तुम्ही. शेळके साहेबांना विनंती आहे, आल्यानंतर प्रथमतः त्यांचाच फोटो आम्ही काढला, त्यांना विनंती मी करतो की या ठिकाणी त्यांनी यावं. यानंतर मी
Nav Maharashtra Marathi news channel आजचा 5वा वर्धापन दिन सोहळा आणि या सोहळ्यासाठी आज आपल्या जिल्ह्याचे पत्रकारितेचे मार्गदर्शक, सगळ्यांचे ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय शिवाजीराव शेळके साहेब आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले पाहुणे सदाशिव अण्णा मापारी साहेब, अर्जुनराव भालेकर साहेब, पारनेर तालुक्याचे माजी तालुका अध्यक्ष शिवसेना गुलाबराव नवले साहेब, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभिजित रोपले साहेब, बबनराव डावकर साहेब, भाजप जिल्हा सरचिटणीस रघुनाथ आंबेडकरजी साहेब आणि टेटे साहेब, आमचे मित्र टेटे साहेब, आमचे दुसरे मित्र पोपटराव चौधरी साहेब आणि उपस्थित सर्व रुग्णांचे नातेवाईक आणि आंधळे साहेबांवरती प्रेम करणारा सर्व जनसमुदाय. आज अतिशय आनंद वाटतोय की पत्रकारितेमध्ये अतिशय मोलाचं काम करणारे आंधळे साहेब हे आपल्याकडे 1.5 महिन्यापासून ॲडमिट होते आणि प्रत्येक दसऱ्याच्या मुहूर्तावरती ते त्यांच्या नव महाराष्ट्राचा मराठी न्यूज चॅनलचा वर्धापन दिन सादर करतात. ते सादर करत होते मुंबईच्या कुठेतरी गोशाळेमध्ये. त्यांनी मला एक खंत व्यक्त केली, म्हणजे डॉक्टर साहेब, मी गेली 4 वर्षे कंटिन्यू प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या मुहूर्तावरती गोशाळेमध्ये माझ्या पत्रकारितेचा वर्धापन दिन साजरा करतो आणि तिथं गोशाळेमध्ये जनावरांची सेवा करतो आणि सगळ्यांना जेवण खाऊ घालतो. पण मी म्हटलं की ठीक आहे, प्रत्येक वेळेस तुम्ही मुक्या जनावरांची सेवा करता, आता आमच्या रुग्णांची सेवा करा ह्या वर्षी. तर मी मांडलेला प्रस्ताव साहेबांनी मान्य केला आणि त्यानिमित्ताने आज आम्ही आपण सगळ्यांच्या वतीने सगळ्यांच्या संगनमताने आपण हा कार्यक्रम साजरा करतोय. आंधळे साहेब जवळजवळ मला वाटतं 65 वय वर्ष आहे त्यांचं, पण मनाने अतिशय चांगली संकल्पना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम असं करण्याचं त्यांचं धाडस आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासाठी त्यांना मी असंही सांगितलं की साहेब, तुम्ही हॉस्पिटलमध्ये जरी पेशंट म्हणून आहात तरी आमच्या पेशंटसाठी कायम मोलाचं सहकार्य म्हणून काहीतरी पत्रकारितेमध्ये करत जा. त्यांना हे पण सांगितलं की यानंतर तुमच्या न्यूज चॅनलमध्ये पेशंट आजारी पडू नयेत आणि दवाखान्यापर्यंत येऊ नये यासाठी पण प्रयत्न करा. प्रत्येक माणूस हा निरोगी राहण्यासाठी काय करता येईल ते करा, आम्हाला त्याचं काहीच वाईट वाटणार नाही. की आम्ही हॉस्पिटल म्हणजे की आजारी पडल्यावरच हॉस्पिटल लागतं असं नाही. आजच्या काळामध्ये आजारी न पडताही हॉस्पिटलची गरज असते, कारण आपण पाहतो प्रत्येक माणसाचा जन्म हा हॉस्पिटलमध्ये होतो. जन्म झाल्यानंतर त्या महिलेला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलला यावं लागतं, नंतर कुटुंब नियोजनासाठी यावं लागतं. आजच्या काळात पाहतो आपण 40 नंतर प्रत्येक माणसाची दृष्टी कमी होते, त्यासाठी डोळे हॉस्पिटलची गरज असते. आपण जे रोज खातो पितो त्यासाठी दात लागतात, त्यासाठी हॉस्पिटलची गरज असते. त्यामुळे माणूस आजारी पडल्यावरच हॉस्पिटल आला पाहिजे असं काही नसतं. म्हणून आंधळे साहेब, तुम्ही पेशंटला निरोगी राहण्यासाठी काही टिप्स देता येतील तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, त्या नेहमी करत जा. आणि आंधळे साहेब नक्कीच हॉस्पिटलसाठी आणि आरोग्यासाठी काम करत राहतील आणि इथून पुढे त्यांच्या कामासाठी मी हॉस्पिटलच्या वतीने आणि उपस्थित सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजारी नसतानाही ते दवाखान्यात जातात, पण तुमच्यासारखी देखणे डॉक्टर जर असतील साहेब तर कोणताही रुग्ण जो आहे तो रुग्ण राहणार नाही अशी मी खात्री आपल्याला देतो. खूप खूप धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो भाजपा जिल्हा सरचिटणीस रघुनाथजी आंबेडकर साहेब, आपण आपलं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी करावं.
आज या ठिकाणी नव महाराष्ट्राचा 5वा वर्धापन दिन सोहळा संपन्न होत आहे. त्याचे संपादक आंधळे पाटील यांनी म्हटले, भाऊ कार्यक्रम कुठे घ्यायचा? डॉक्टर म्हटले इथं शेतामध्ये घ्यायचा. तर तुम्ही गोशाळेमध्ये करीत असाल तर ही सेवा फार मोठी आहे. या कार्यक्रमाला लाभलेले आपले संपादक शिवाजीराव तिरके साहेब, अध्यक्ष सदाशिव अण्णा मापारी, आजोबा भालेकर, दीपालीताई आव्हाड, डॉक्टर राजेंद्र आव्हाड, खिलारी आणि सर्व मान्यवर. खरं तर आंधळे पाटील योगायोगाने या दवाखान्यामध्ये आले आणि ते म्हणले कार्यक्रम मला कोणी एखाद्या हॉलमध्ये करायचा असेल, मला काय नाही करा, डॉक्टर म्हणले इथं करा. त्यामुळे डॉक्टरांचा आम्ही आभार मानतो. खरं तर शिवाजीराव हे हॉस्पिटल म्हणजे आमच्या भावनेकरांचं भूषण आहे. येथे मध्यंतरी 8 दिवसापूर्वी मॉरिशसचे पेशंट येऊन नीट होऊन गेले. तर जास्त वेळ घेत नाही आणि पुढील कार्यात शुभेच्छा.
आजच्या नव महाराष्ट्र 5वा वर्धापन दिन सोहळा, सगळ्यात पहिल्यांदा मी अरुणराव आंधळे साहेबांचं अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी हा सोहळा आयोजित केला. आणि सगळ्यात मोठी सेवा जी असेल ती सगळी रुग्णांची सेवा ही आपल्या हातून होत आहे. मी त्याबद्दल डॉक्टर साहेबांना आणि तुम्हाला पण धन्यवाद देतो. मी सर्व पेशंटचे नातेवाईक, एकट्या नातेवाईकांना सांगू इच्छितो, ही समोर जी बसलेली माणसं आहेत ही अतिशय क्रांतिकारी माणसं आहेत. आपल्या कुठल्याही अडचणी असल्या शून्यातून जग निर्माण करणारी ही माणसं आहे. आपल्याला कुठल्या अडचणी आल्या तर मी निश्चित तुम्हाला सांगतो की आमच्या शेजारचं गाव आहे कर्जुले हरिया, त्यामध्ये शिवाजीराव शिर्के साहेबांनी जी क्रांती केली, आजही तुम्ही जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, नगर सह्याद्रीच्या माध्यमातून या माणसाचं नाव महाराष्ट्रभर निघतं. तुमच्या बाबत जर कुठलीही घटना झाली, तुम्हाला काहीही जरी लागलं तर या माणसाला तुम्ही निम्म्या रात्रीचे कधीही फोन करा, हा माणूस तुमच्यासाठी अवेलेबल राहील. तसेच दुसरे आमचे सदांना आहे, लहान मुलांचा शैक्षणिक भार उचलून समाजात लहान लहान मुलांच्या विषयी आवड असलेला माणूस आणि शाळेविषयी त्यांना जास्त आवड असल्यामुळं राळेगण सिद्धी या परिसरामध्ये अण्णांच्या खांद्याला खांदा लावून यांनी काम केलेलं आहे. अशी माणसं आजच्या या ठिकाणी भेटल्यामुळे जरा एक नवीन चैतन्य निर्माण होतं. कारण आम्ही काय अण्णा, आम्ही नवीन पोरे, पण तुमचे काय काय गोष्टी इतक्या सांगण्याजोगत्या असतात आणि काम करण्याची पद्धत आपली ही पाहण्याची आम्हाला खूप आवड झालेली आहे. तसेच या हॉस्पिटलचे सर्वसर्वा आव्हाड डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबांची आणि आमची बरीच ओळख मागच्या कोरोनामध्ये झालेली आहे. सर्वसाधारण माणसासाठी जपणारा माणूस हा आवड डॉक्टर साहेब आहे. कोणाकडे रुपया असो, 2 रुपये असो, 3 रुपये असो, पैशाची कधी काळजी केली नाही या माणसाने. नाही आहे का, आम्ही होतो आणि कोरोनामध्ये अतिशय अतिशय 100% इतकं मोठं काम केलेलं आहे त्या व्यक्तीने, याची साक्षीदार आम्ही आहे. अण्णा या माणसाने झोपला सुद्धा नाही. त्या पेशंटची सर्व ट्रीटमेंट करायला रात्री असो दिवसा असो त्यांना फोन केला का ते हजर राहायचे. शेजारीच आपल्या इथे भुजबळ साहेबांच्या इथे कोविड सेंटर उभं केलं होतं खासदार साहेबांनी, त्यामध्ये अतिशय हिरिरीने काम करणारे डॉक्टर साहेब. आणि आज आपला आंधळे पाटलांनी या वर्धापनानिमित्त आधी सर्व मान्यवर बोलवले आहेत. मी आंधळे साहेब आपल्या कार्याला लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपलं कार्य अतिशय मोठं होत जावं. आमच्या जवळचे मित्र आहेत आमचे शेटे सर, या शेटे सरांच्या माध्यमातून आंधळे साहेबांची या कार्यक्रमाला येण्याची त्यांनी आमंत्रण दिलं, आंधळे साहेबांनी आमंत्रण दिलं. शेटे सरांनी सांगितलं की आपला माणूस आहे, आपला माणूस अतिशय धाडीचा आहे आणि कार्य करणारा माणूस आहे. या माणसांनी आपल्या पत्रकारितेमध्ये जे काय असेल ते खरं रोख ठोक हे मांडण्याचं धाडस हे आंधळे साहेबांमध्ये आहे. आणि ही क्रांतिकारी ही ज्योतच करवल्यात शेळके साहेबांच्यामुळे पेटली, ती सगळे पुढे पुढे चाललेली आहे. आम्हाला शेजारी आहे त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटतं. काही झालं तरी काही कानावर घालता येतं, मग यांच्याकडे लक्ष द्या. पोलीस स्टेशन असू, दवाखाना असू, सरकारी दवाखाना असू, काही असू, या कामाला सर्वसामान्य माणसाचं काम करण्याचं काम हे करत असतात. तरी मी आपला वेळ घेतल्यामुळे क्षमा सुद्धा करतो आणि आपल्या येणाऱ्या पुढील काळात शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि जमलेला सर्व जनसमुदाय, आमचे अगदी जवळचे असे रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, प्रथमतः सर्वांचे या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत करते मी मनापासून. खरे तर लोकशाहीमध्ये कोणताही इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या, कोणताही न्यूजपेपर असू द्या, तो लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. म्हणजे जिथे आपल्याला मनमोकळेपणाने बोलण्याची संधी आपल्या राज्यघटनेने, म्हणजेच आपले बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्या संविधानाने आपल्याला दिलेली आहे. तर निश्चितच तो स्तंभ भक्कम करण्याचं काम आपल्या आंधळे सरांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते मी. आणि Nav Maharashtra मराठी न्यूज चॅनल याचा 5वा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. त्याच्या पुढील वाटचालीसाठी सर्वांतर्फे लाख लाख शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
दरम्यान मला
आज आपण सर्वजण या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अरुणरावजी आंधळे साहेब यांनी जो Nav Maharashtra टाइम्स जो सोशल मीडियावर आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर आपण यूट्यूबला कायम त्यांच्या मुलाखती पाहत असतो. अतिशय म्हणजे एकदम वास्तववादी त्यांचं जे लिखाण आणि त्यांची वाणी ज्या वाणीतून आपण कायमच ऐकत असतो, असे पत्रकारिता करायला सध्याच्या काळात डेअरिंग पण लागते आणि तीच त्यांनी चालू ठेवलेली आहे. मला यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या 5व्या वर्धापन दिनासाठी मी Nav Maharashtra या न्यूज चॅनलला आमच्या भालेकर परिवारातर्फे माझ्यासोबत आलेले पारनेर नगरपंचायतचे सभापती भूषणजी शेलार यांच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर मी अण्णांना विनंती करतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र श्री केसर, नंतर काळे आमचे सरपंच साहेब, नंतर आपल्या इकडे म्हणजे आजारी असूनही त्यांच्यामध्ये इतकी ऊर्जा आहे, वयाचा विचार करूनही आंधळे साहेबांनी केवळ आव्हाड साहेबांच्या प्रेरणेने इथं हा कार्यक्रम ठेवला आणि इथं खास बाब म्हणून या सगळ्या बाबी त्यांनी केल्या. नंतर आता माझे मित्र गुरुवर्य उदाहरणार्थ खिलारी सर मला रोज नेहमी म्हणतात की बाबा आंधळे साहेब एवढे वय ते आपल्याला त्या एवढं काम करतात, आपल्याला काय अडचण आहे, आपल्याला काय जायला हे नाही. मी पाहतो, मी आता मला 1 लाख रुपये पगार आहे, मी एक शिक्षक आहे, पण मी माझं मास्तरांचं उदाहरण सांगत होतो की बाबा मी ज्या ज्यावेळेस जेवलो त्यावेळेस आंधळे साहेबांनी मला जेवू घातला. मी ज्या ज्यावेळेस दवाखान्यात ॲडमिट झालं तर ते बिलसुद्धा आंधळे साहेबांनी भरलं. म्हणजे आंधळे साहेबासारखा ग्रेट माणूस आता कुठेही असा सापडणार नाही. की असं मला वाटायचं पहिलं, सगळे म्हणायचे की बुवा हे असं असं आहे तसं असं. आता मी माझं मत सांगतो, शिक्षक हा सगळ्यात चिपकू माणूस असतो, त्या खिशात किती पैसे असू द्या. आता उदाहरणार्थ मला तर कसली सवय नाही आहे, परंतु ज्या ज्यावेळेस मी आंधळे साहेबावर जाईल त्यावेळेस आंधळे साहेबांनी फुल जेवू घातलं आणि आंधळे साहेबांनी मला काही आजारी पडलं तर स्वतः त्याचे पैसे दिले. नंतर आता आम्ही पाहिलं, आम्ही तिकडं ऑफिसमध्ये दिल्लीला जातो, मुंबईला जातो, नगरला जातो, पारनेरला जातो, जे ऑफिसरशी आम्ही बोलतो त्या आंधळे साहेबांच्या आणि खिलारी सरांच्या जीवावर आम्ही बोलतो. म्हणजे इतकी ऊर्जा किंवा उद्या आम्हाला हे सोडून आणतील, आम्ही पाहून घेऊ काय असेल ते. आणि दुसरी गोष्ट अशी, जयंत आणि